Rashtrawadi Congress party Sharadchandra Pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पुण्यातील धनकवडी परिसरात लागणारा जो एक फलक आहे तो फलक सध्या चर्चेचा विषय बनल्याचं पाहायला मिळतंय. आपण या ठिकाणी पाहू शकतो हा जो फलक आहे त्याच्यावर महाराष्ट्र राज्याचे जनतेच्या मनातील भावी मुख्यमंत्री असा उल्लेख जो आहे तो जयंत पाटील यांचा करण्यात आलेला आहे. सर्जनशील नेतृत्व आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा असा हा फलक आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे शरदचंद्र पवार गटाचे उपाध्यक्ष आहेत विकास चव्हाण त्यांनी हा फ्लेक्स जो आहे, फलक जो आहे तो लावलेला आहे. याच्यावर जयंत पाटील यांचा फोटो आहे, शरदचंद्र पवार गटाचे प्रमुख शरदरावजी पवार यांचा फोटो आहे आणि खासदार सुप्रिया सुळे यांचा फोटो देखील या फ्लेक्सवर असल्याचं पाहायला मिळतंय. हा फ्लेक्स सध्या राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणावर चर्चेचा विषय जो आहे तो बनल्याचा पाहायला मिळतंय. या अगोदर आपण पाहिलं की तळेगावच्या इथे रोहित पवार यांचा भावी मुख्यमंत्री लिहिलेला फोटो आपल्याला फ्लेक्स पाहायला मिळाला होता. ajitpawar यांचा देखील भावी मुख्यमंत्री लिहिलेले फ्लेक्स जे आहेत ते पाहायला मिळाले होते. अनेक भावी किंवा नाना पटोले काँग्रेस प्रदेशाध्यक्ष यांचाही भावी मुख्यमंत्री असा उल्लेख केलेला फ्लेक्स जो आहे तो सोलापूरमध्ये आपल्याला पाहायला मिळाला होता आणि त्यानंतर आता जयंत पाटील यांचा उल्लेखही भावी मुख्यमंत्री असा करण्यात आल्याने राजकीय वर्तुळात जो आहे तो हा फलक चांगला चर्चेचा विषय बनताना पाहायला मिळतोय. मंगेश पवार यांच्यासह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.